हाय गाईज, कसे आहात तुम्ही? माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गाईज बघा, आता आज सकाळ झालेली आहे आणि आता अजून आंघोळ केली नाही, पाणी ठेवायचं आहे मला आंघोळीसाठी. तर तुमचे क तुमचा चहा पाणी झाला का? आंघोळ झाली का? काय म्हणता? हे बघा, सकाळचं जरा कवळं ऊन बरं वाटतं, छान वाटतं जरा सकाळ सकाळ कवळं ऊन घ्यायला. आता पाणी ठेवायचं तापायला, पाणी अजून ठेवलं नाहीये, पाणी ठेवते. हे बघा कसं वाटतं, हे खूपच ऊन आहे, छान वाटतं जरा, थंडी आहे चालू आहे ना, त्याच्यामुळं बरं वाटतं जरा उन्हामध्ये येऊन थांबायला. आणि आता आंघोळ पण करायची, आता योगा केला आणि चहा चहा तर काही पिला नाही, ग्रीन टी प्यायचं आहे मला, पण सकाळ सकाळ उठून मी गरम पाणी पिते. हे बघा काय, आता हीटरला पाणी लावते गरम करायला. हे बघा, उकळत्या पाण्याने आंघोळ केली का जरा अंग शेकून घेते जरा चांगलं, हातपाय दुखत नाहीत काय नाही. तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करता का गार पाण्याने गरम पाण्याने करता? कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग काढायला जमत नाही मला, तरी पण काढते मी. मुली मुलगी बरोबर धरते कॅमेरा, मला कॅमेरा धरता येत नाही आणि जमत पण नाही ना बोलायला, तरी प्रयत्न करते मी ब्लॉग काढायचा. शिकायला पाहिजे ना. किती यूट्यूबर झालेले आहेत, मला पण वाटतं मी पण यूट्यूबर बनावा, माझी पण इच्छा आहे. तर गाईज मला तुम्ही सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी रोज तुम्ही सबस्क्राईब केलं का मी रोज तुम्हाला माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. आधी घाबरत घाबरतच व्हिडिओ बनवते, घाबरत घाबरत म्हणजे मला समजत नाही ना कसं बनवायचं ते, काय टायटल टाकायचं, एडिट कसं करायचं ते मला अजून काहीच माहीत नाही. माझी मुलगी आता शाळेत गेली ना, ती शाळेत आली का मग ती सांगते मला, मम्मी असं करायचं तसं करायचं. मग मी प्रयत्न करते करायचा. बघू आता अजून खूप आवरायचं आहे मला, आंघोळ नाही केली, आता पाणी ठेवलं मी जस्ट तापायला. हे बघा कळशीमध्ये पाणी तापवते. तुम्ही कशात पाणी तापवत आहे? बकेटीमध्ये तापवत असाल स्टीलच्या. हे बघा आता आतल्या रूममध्ये किती राड आहे, मुलगा पण झोपला आहे. मला आता आवरायचं हे सगळं बिस्तर.
काय तुम्हाला जरा राडा दिसत असेल किचनमध्ये, पण खूप राडा आहे. काही करायचं, चेहरा माझा लय मोठा आहे, येतोय का जरा चेक करावं लागेल, कारण मला ते समजत नाही ना. आता मस्त आंघोळ करते, फ्रेश होते, कॉफी बनवते, कॉफी पिते जरा बिगर साखरेची, साखर टाकून पित नाही मी, जरा डाईटवर आहे थोडीशी. आणि मग मुलासाठी डोसे बनवून देते त्याला खायला. काल त्याला खूप मारलं मी, शाळेतच जात नाही किती दिवस झालं, दोन दिवस झाले ते शाळेचे काढे आहेत. शाळेत जायला पाहिजे, शिक्षण केलं तर पुढचं फायदा त्यांचाच आहे ना, आपलं काय आहे तेव्हा. शिक्षणासाठी मी काल त्याला मारलं, दोन दिवस झाले तो शाळेत पण जात नाही आणि सांगत पण नाही कुठे गेला तो. काल त्याला भरपूर शोधलं मी, खाली जाऊन आले, बघून आले, आवाज देत होते रुद्र रुद्र, पण तो काय आलाच नाही. मग मी काल डीमार्टला गेलेली होते, मग डीमार्टवरनं थोडंसं सामान खरेदी केलं, थोडंसं फिरून आलो. मुलगी म्हणते चल मम्मी जाऊ जरा डीमार्टला फिरून येऊ, काय नाही घ्यायचं फक्त फिरून येऊ. पण गेलं तर जरा थोडं गेल्यावरती मोकळं कसं यायचं, एवढं सगळं असं पाहिलं का घेऊच वाटतं, काय पण घेऊ वाटतं. त्याच्यामुळं मग थोडंसं राशन घेतलं, थोडासा किराणा भरला आणि मग आम्ही आलो जरा घरी आलो. मग निघून घरी आल्याच्यानंतर मग कॉफी केली पाच वाजता, कॉफी पिले. मग सोनाराकडे गेली होते, तिथं पी सोनाराकडे पैसे भरायचे, सोनं आहे भरपूर घाण ठेवलेलं, ते पण सोडवायचे, पण पैसे पाहिजेत ना आपल्याकडं पण. तर व्याज भरून आले फक्त जाऊन, बाकी जेव्हा पैसे येईल तेव्हा मुद्दल भरता येईल आपली. तिकडून आल्यावरती मग परत स्वयंपाक स्वयंपाक वगैरे केला. जेवायला पार रात्री दहा वाजले. बकऱ्याचं मटण आणलं होतं, मटण भाकरी केले मस्तपैकी, खाल्लो आणि गेलो झोपून. मग आत्ता उठले, सकाळी उठले, गरम पाणी करून पिलं, गरम पाणी पिलं आणि जरा एक्सरसाइज केली थोडीशी, अर्धा तास केली असेल एक्सरसाइज, अर्धा तास तरी. आणि मग बसले जरा, शॉर्ट्स थोडेसे बनवले, ते अजून पोस्ट केले नाहीत, करायचे, काढून ठेवलेत शॉर्ट्स, ते पण बघा माझ्या चॅनलवरती जाऊन, Sangitapataitvlog माझं यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्ही सबस्क्राईब केला तर मला खूप आवडेल.
सबस्क्राईब करा बरं का नक्की माझ्या चॅनलला आणि माझे ब्लॉग बघत जावं. नवीन आहे, समजून घ्या. तुम्ही नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार? बरोबर आहे का नाही? आता मी काय करते, आंघोळ करून घेते, सगळं आतल्या किचनमधलं ते सगळं आवरून घेते आणि सगळं आवरून झाल्याच्या नंतर गाईज मी तुम्हाला परत भेटते. व्हिडिओला स्किप करू नका, कंटिन्यू बघत राहा. भेटते मी मग तुम्हाला परत. गाईज आता माझं सगळं काम झालं, जेवण केलं. जेवण करून म्हटलं आता तुमच्यासोबत दोन शब्द बोलावा आणि थोडासा आराम करावा. खूप दमले आज काम करून. सकाळपासनं कपडे, भांडे, फरशी ते सगळं करून आत्ता निवांत कुठं झाले आणि मग मी आता ब्लॉग चालू केला. म्हणजे दोन शब्द तुम्हाला बोलावा. तुमचं झालं का जेवण? मी आता जेवण करून बसले. हात पाय लय दुखतात बघा काम करून करून. मुलगी पण आता आलेली आहे शाळेतनं, तिला दाखवत होते, बघ बाई मी ब्लॉग काढलाय कसा आहे, व्यवस्थित आहे का, तिला चेक करायला लावलं जरा. हाय म्हणजे आता व्यवस्थित. घेतलं मग बोलायला तुम्हाला थोडंसं. तुमचं काय चाललंय, तुमचे झाले का कामं? माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.